भारत आणि पाकिस्तानच्या बॉर्डरवर एक असं मंदिर आहे ज्यावर युद्धात हजारो बॉम्ब टाकले गेले, पण या मंदिराच्या परिसरात टाकलेला एकही बॉम्ब ब्लास्ट झाला नाही. त्यामुळे हे रहस्य पाहूनच पाकिस्तानचा अधिकारीही या मंदिराच्या भेटीला आला होता. त्यामुळे हे मंदिर फक्त भारतीयांसाठीच नाही तर पाकिस्तानसाठी एक रहस्य बनून राहिले. या मंदिराचा पूर्ण किस्सा काय ते तुम्हाला सांगतो. तो सप्टेंबर एकोणावीसशे पासष्टचा काळ होता, जेव्हा भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध सुरू झालं होतं. पाकिस्तानने पूर्वेला असणाऱ्या किशनगडपासून चौऱ्याहत्तर किलोमीटर, पश्चिमेला सादेवाला ते शहागड आणि उत्तरेला आचरी टिब्बापासून सहा किलोमीटर अंतरावर असलेल्या बुईलीपर्यंतचा परिसर आपल्या कब्जात घेतला होता. तनोट तिन्ही बाजूंनी घेरलं गेलं होतं. जर पाकिस्तानने तनोटवर ताबा घेतला असता तर तो रामगड आणि शहागडपर्यंतचा परिसर ताब्यात घेऊ शकला असता. अशा कंडिशनमध्ये भारत आणि पाकिस्तान दोन्ही सैन्यांसाठी तनोट ताब्यात घेणं इम्पॉर्टंट होतं. सतरा ते एकोणावीस नोव्हेंबर या काळात पाकिस्तानने तीन वेगवेगळ्या दिशांनी तनोटवर मोठा हल्ला केला. पाकिस्तानने tanot mata मंदिराच्या आसपास परिसरात जवळपास तीन हजार दारुगोळे फेकले असतील, पण बहुतेक दारुगोळे हे टार्गेटवर पडले नाही. एकट्या मंदिराला फोकस करून त्याच्यावर जवळपास चारशे ते साडेचारशे दारुगोळे फेकले गेले, पण चमत्कारिक पद्धतीने त्यातला एकही दारुगोळा फुटला नाही आणि मंदिराला साधा एक ओरखडाही पडला नाही. पुढे एकोणावीसशे एकाहत्तरच्या युद्धातही असाच किस्सा घडला. एकोणावीसशे एकाहत्तरमध्ये लॉंगेवाला हे पाकिस्तानी आर्मीचं प्रमुख लक्ष होतं, कारण इथूनच जैसलमेर आणि राजस्थानच्या आतल्या भागात घुसण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. tanot mata mandir भारत पाक बॉर्डरपासून वीस किलोमीटर अंतरावर आहे आणि लॉंगेवाला चौकी मंदिरापासून जवळच आहे. चार डिसेंबर एकोणावीसशे एकाहत्तरच्या रात्री पाकिस्तानी सैन्याने पंचावन्न टँक आणि दोन हजार सैनिकांसोबत लॉंगेवाला चौकीवर हल्ला केला. पण दुसऱ्या बाजूला भारतीय सैन्यात फक्त मेजर कुलदीप सिंग चांदपुरी यांच्या लीडरशिपखाली पंजाब रेजिमेंटची एकशे वीस जवानांची एक कंपनी आणि बी एस एफची एक छोटी टीम होती. त्यामुळे सैनिक आणि हत्यारं दोन्ही लिमिटेड होते. पण पाकिस्तानी सैन्याचे रणगाडे लॉंगेवाला चौकीजवळ वाळूत अडकले. त्यामुळे भारतीय हवाई दलाला बटालियनवर अटॅक करून ते रणगाडे नष्ट करण्यासाठी वेळ मिळाला. अशा प्रकारे एकशे वीस सैनिकांनी मिळून दोन हजार सैनिकांच्या टँक बटालियन आणि पंचावन्न टँक डिस्ट्रॉय केले होते. या युद्धावेळीही मंदिराजवळ बॉम्ब पडले, पण कुठलाही स्फोट झाला नाही आणि कोणाचाही जीव गेला नाही. अशा प्रकारे दुसऱ्यांदा हा चमत्कार झाला होता. मंदिराचं आणि तिथे तैनात असलेल्या सैनिकांचं रक्षण हे तनोट देवीने केलं होतं, असं आजही इंडियन आर्मी आणि स्थानिक लोक मानतात. या घटनेनंतर एकोणावीसशे पासष्टच्या युद्धानंतर सीमा सुरक्षा दलानं आपली चौकी इथं बनवली आणि मंदिराची पूजा आणि मंदिराच्या मॅनेजमेंटची जबाबदारी घेतली. आणि सध्या हे मंदिर सीमा सुरक्षा दलाच्या एका ट्रस्टद्वारे चालवलं जातं. मंदिरात एक लहान म्युझियमही बनवलं गेलंय, जिथे पाकिस्तानी सैन्यानं मंदिराच्या परिसरात टाकलेले आणि न फुटलेले ते बॉम्ब ठेवण्यात आलेत. तर एकाहत्तरच्या युद्धानंतर भारतीय सैन्याच्या गौरवशाली विजयाचं स्मरण करण्यासाठी मंदिर परिसरात विजयस्तंभ बनवण्यात आलाय. हा स्तंभ भारतीय सैनिकांचं शौर्य आणि बलिदानाचं प्रतीक मानला जातो. दरवर्षी सोळा डिसेंबरला इथं शहीदांचा सन्मान केला जातो आणि विजय दिवसही साजरा केला जातो.
पुढे एकोणावीसशे सत्त्याण्णवच्या बॉर्डर पिक्चरमध्ये लॉंगेवालाचं युद्ध आणि tanot mata मंदिराचा उल्लेख केला गेला. यामुळे या मंदिराची पॉप्युलरिटी भरपूर वाढली. इतकंच नाही तर एकोणावीसशे पासष्टच्या युद्धादरम्यान देवीच्या चमत्कारांनी प्रभावित झालेले पाकिस्तानी ब्रिगेडियर शहानवाज खान यांनी भारत सरकारकडे मंदिरात येऊन दर्शन घेण्याची परवानगी मागितली, पण यासाठी त्यांना अडीच वर्ष वाट पाहावी लागली. अनेक अडचणींनंतर भारत सरकारकडून त्यांना दर्शनाची परवानगी मिळाली. तेव्हा ब्रिगेडियर खान यांनी फक्त देवीच्या मूर्तीचं दर्शनच घेतलं नव्हतं, तर मंदिरात देवीला चांदीचं छत्रही अर्पण केलं होतं, जे आजही मंदिरात आहे आणि या ऐतिहासिक घटनेचं साक्ष आहे. या देवीला आर्मीची देवी, बॉम्बवाली देवी किंवा रुमाल देवी या नावाने ओळखलं जातं, कारण इथे रुमाल बांधून नवस बोलल्यानं आपली इच्छा पूर्ण होते असं मानतात. सध्या भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्ध सुरू आहे, पण अशा परिस्थितीमध्येही इंडियन आर्मीकडून केले जाणारे नित्यनियम इथे रेग्युलर सुरू आहेत. चमत्काराच्या या घटनांनी मंदिराला देशभक्ती आणि आस्थेचं प्रतीक बनवले आणि त्यामुळेच आजही बी एस एफच्या संरक्षणाखाली हे मंदिर लाखो भक्तांचं श्रद्धास्थान बनलंय. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.